नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्यांकरिता अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. पाच ऑक्टोंबरला अनुदान मिळेल का, हा एक मोठा प्रश्न आहे. वारंवार आपण सांगून देखील लाभार्थ्यांकडून प्रश्न विचारले जात आहे आणि त्या प्रश्नांच्या पार्श्वभूमीवरती आपण सविस्तर माहिती देण्याचा पुरेपूर प्रयत्न करणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत पाच ऑक्टोंबरला पैसे मिळणार आहेत का, जर मिळणार असेल तर ते कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहेत. एवढेच नव्हे तर आपण विचारलेल्या इतर सर्व प्रश्नांची सविस्तर उत्तरे देखील जाणून घेणार आहोत. त्यामुळे जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तर बघा, लाभार्थ्यांकडून काही महत्त्वाचे प्रश्न विचारले जात आहेत, त्याची आपण माहिती आता संपूर्ण पाहणार आहोत. ज्यामध्ये प्रामुख्याने आजचा पहिला प्रश्न आहे किशोर लढे यांचा गोंदियावरून प्रश्न आहे. सर, मी गोंदिया डिस्ट्रिक्टमध्ये राहतो, गोंदिया डिस्ट्रिक्टमध्ये दिव्यांग अनुदान कधी येणार आहे, म्हणजे संजय गांधी निराधार योजना कधी येणार आहे. तर बघा, गोंदियामध्ये गोंदियाची अपडेट आपल्याकडे आलेली आहे आणि गोंदियाची तारीख या पुढील व्हिडिओमध्ये किंवा या पुढील एक व्हिडिओ आल्यानंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये निश्चित येईल. तर गोंदियाची माहिती आपल्याकडे काही प्रमाणात उपलब्ध झालेली आहे. पुढील प्रश्न आजचा बघूया. पुढील प्रश्न आहे, नमस्कार सर, मी आकाश पाटील आहे, महाराष्ट्रात कुठे कुठे मोफत प्रवास. तर बघा, जे प्रवासाशी रिलेटेड व्हिडिओ आहेत, म्हणजे जे मला वाटतं आपल्या चॅनलवरती याआधी कोणत्या शहरामध्ये किंवा कुठे प्रवास मोफत मिळेल किंवा अशा बाबतीत काहीतरी व्हिडिओ आलेला आहे, तर त्या व्हिडिओशी रिलेटेड आपण त्या पुढील व्हिडिओमध्ये त्याची सर्व उत्तरे पाहूया, कारण हा व्हिडिओ संजय गांधी निराधार योजनेचा आहे. तर जे प्रवास संबंधित एस टी बस संबंधित जे प्रश्न आहेत तर ते आपण पुढे सविस्तर स्पेशल व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, पुढील प्रश्न आपल्याला विचारलेला आहे तो म्हणजेच गीता यांनी, गीता शिंदे त्यांचं नाव आहे, ते आपल्याला विचारतात, सर मी एक विधवा महिला आहे आणि मला याआधी पंधराशे रुपये मिळत होते, ठीक आहे, आता मला किती रुपये मिळणार? तर अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे गीताजी, आता यापुढे तुम्हाला पंधराशे रुपयेच कंटिन्यू मिळणार आहे, कारण जे अनुदान वाढलेले आहे म्हणजे जे पंचवीसशे रुपये अनुदान झालेले आहे तर ते तुमच्यासाठी नसून दिव्यांग कॅटेगरीतील लोकांसाठी आहे. जर तुम्ही विधवा असाल आणि दिव्यांग कॅटेगरीमधून असाल तर निश्चितच तुम्हाला ते अनुदान वाढीव मिळणार आहे. आता ते वाढीव अनुदान मिळण्यासाठी काय करावं लागेल याविषयी आपण बऱ्याचदा माहिती सांगितलेली आहे. या आधीच्या व्हिडिओला तुम्ही रेफर करू शकता की काय करावं लागेल जर तुमच्याकडे दिव्यांग सर्टिफिकेट असेल तर. तर आशा करतो गीताजी तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. पुढील प्रश्न आपण पाहूया.
गजानन कदम यांचा पुढील प्रश्न आहे, सर तालुका हदगाव जिल्हा नांदेड अपंगांचे पैसे कधी येतील सर, याची माहिती सांगा. निश्चितच तालुका हदगाव जिल्हा नांदेडची माहिती आपल्याकडे उपलब्ध आहे आणि आपण ते यापुढे पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुमच्या हदगावची माहिती पाहण्यासाठी निश्चितच चॅनलला सबस्क्राईब ठेवून करून ठेवा, जेणेकरून तुमच्यापर्यंत माहिती पोहोचेल. ठीक आहे, तर बघा बऱ्याच लाभार्थ्यांनी मला फोन केलेला आहे आणि विचारलेला आहे की सर पाच तारखेला अनुदान मिळणार आहे का? अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे की बरेच लाभार्थी विचारतात की सर आता बरेच दिवस झालेले आहे, अनुदान मिळालेलं नाही आणि पाच तारखेला मिळणार आहे का? आणि बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलं जात आहे की पाच तारखेला अनुदान मिळणार आहे, चार तारखेला अनुदान मिळणार आहे. तर तुमचं याविषयी मत काय आहे, तुम्हाला काय माहिती आहे? तर बघा मी तुम्हाला सांगू इच्छितो की सरकार अनुदान देण्याच्या आधी एक नोटीस जारी करत असते आणि त्या नोटीस एस ए एस जे पोर्टल आहे संजय गांधी निराधार योजनेचं, त्या पोर्टलवरती सुरुवातीला नोटीस येत असते की या या वेळेच्या कालावधीमध्ये सदर पोर्टल हे बंद राहील, कारण योजनेच्या लाभार्थ्यांची वितरणाची प्रक्रिया चालेल, त्यामुळे ते पोर्टल बंद राहील अशी सूचना दिली जाते आणि ती सूचना एक दोन दिवस आधी पोर्टलवरती प्रकाशित केली जाते. त्यामुळे अद्याप कुठलेही अधिकृत घोषणा तर झालेली नाही आहे आणि आमचे जे कार्यकर्ते आहेत जे आमच्यापर्यंत माहिती पोहोचवतात, तर आम्ही देखील जे संजय गांधी निराधार योजनेच्या जे ऑफिसमध्ये काम करतात, जे या पैशाशी रिलेटेड काम करतात, अशा लोकांशी संपर्क साधला असता त्यांनी देखील पाच तारखेला अनुदान मिळेल अशी कुठलीही माहिती दिलेली नाही. बघा आपण तुम्हाला कोणती तारीख सांगितलेली आहे, आम्ही तुम्हाला तारीख सांगितलेली आहे, त्या तारखेला तर निश्चित पैसे मिळेल. आता ती तारीख कोणती आहे हे पाहायचं असेल तर या आधीचे व्हिडिओ तुम्ही निश्चित बघा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की तारीख कुठली आहे. आणि आपण तालुक्यांची यादी सांगितलेली आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की आमच्याकडे जी माहिती उपलब्ध झाली होती, जी तालुका स्तरावरून माहिती उपलब्ध झालेली होती की आमच्या तालुक्यामध्ये एवढी एवढी प्रक्रिया झालेली आहे, डी बी टी प्रणाली पूर्ण आहे किंवा सत्तर टक्के दिव्यांगांचे लाभार्थ्यांचे जे जे दिव्यांग प्रमाणपत्र आहे ते पडताळणी झालेली आहे, अशा प्रकारची आमच्याकडे जी जी माहिती उपलब्ध झालेली होती ती माहिती आम्ही तुम्हाला दिली. यापुढे देखील आमच्याकडे काही तालुक्यांची माहिती येत आहे, जसं की गोंदियाची माहिती उपलब्ध झालेली आहे आणि इतर देखील तालुके आहेत, तर त्या तालुका जिल्ह्यांची माहिती आपण पुढे पाहूया. आणि आपण दिलेली जी तारीख आहे तर त्यामध्ये देखील पुढे कदाचित बदल होण्याची दाट शक्यता असू शकते. आता पुढे जर बदल झाला तर आपण निश्चित तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवूया, कारण आम्ही देखील कुठल्या ना कुठल्या सोर्सेसवर म्हणजे काहीतरी आमच्याकडे माहिती उपलब्ध होते आणि ती माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतो. त्यामुळे बऱ्याचदा नव्वद टक्के ही माहिती योग्य राहते, खरी राहते, परंतु एखाद्या वेळेस ती माहिती तांत्रिक अडचणीमुळे किंवा काहीतरी वेगळ्या इश्यूमुळे ती माहिती थोडी पुढे ढकलली जाते. म्हणजे जर आम्ही सांगत असो की दहा तारखेला अनुदान येणार, तर एखाद्या वेळेस शंभरपैकी शंभर वेळा दहा तारखेला येणार असं होत नाही. एखाद्या वेळेस ते अनुदान अकरा तारखेला देखील येत असते. तर तुम्हाला माहिती आहे का त्यामध्ये बँकेचा इश्यू असतो, कधी कधी सर्व्हर नसतं. आपले बरेच प्रश्न आहेत जे दैनंदिन लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांना याविषयी निश्चित कल्पना आहे. तर आजच्या पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.